हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या स्वागत करते तुमचं Home Chef Aishwarya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत उपवासाचे डोसे. आता श्रावण महिना चालू झालेला आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये खूप उपवास असतात सगळ्यांना, भरपूर असे उपवास येतात या महिन्यामध्ये. तर या महिन्यामध्ये आपण या पद्धतीचा उपवासाचा डोसा नक्कीच बनवून खाऊ शकता. तर चला तर पाहूया हा उपवासाचा डोसा कसा बनवायचा ते. हे डोसे भगरपासून बनतात. इथे मी 2 वाटी भगर घेतलेली आहे मोठ्या वाटीने आणि हे मी 4 ते 5 तास भिजवून ठेवलेली आहे. भगर आपल्याला छान असं व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. पहा, भगर मस्त असं भिजलेलं आहे. आता हे भगर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि याचं वाटण बनवून घेते. मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घेते हे भगर. झाकण लावून थोडंसं पाणी टाकायचं आणि आपण जसं डोस्याचं बॅटर बनवतो ना त्या पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचं आहे, एकदम बारीक असं. हे पहा, आपलं भगर मी मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. हे मी आता एका भांड्यामध्ये काढून घेते आणि त्याच भांड्यामध्ये मी बॉईल केलेले 2 बटाटे टाकलेली आहे आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्याही टाकते आणि 2 चम्मच शेंगदाण्याचं कूटही टाकते आणि यामध्ये मी अजून अर्धी वाटी दही टाकते आणि मग नंतर हे सगळं आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची याची. हे पहा या पद्धतीने. आणि मग हे सगळं जे वाटलेलं आहे ना ते आपल्याला आपण जे आधी भगर वाटून घेतलं होतं त्यामध्ये टाकायचे. मग नंतर यामध्ये उपवासाचं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं थोडंसं पाणी टाकून कन्सिस्टन्सी पाहत आपल्याला हे मिक्स करायचे आहे. जसं आपला डोसाचा बॅटर असतो ना ती कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला या बॅटरची. हे पाहू शकता छान असं व्यवस्थित असं हे मिक्स झालेलं आहे सगळं. आता हे मी असंच अर्धा तास झाकून ठेवते हे पीठ आणि मग अर्ध्या तासाच्या नंतर आपल्याला याचे छान असे डोसे टाकून घ्यायचे आहेत. अर्धा तास झालेला आहे. एक पॅन घ्यायचं आणि पॅनवरती आपल्याला गरम झाल्याच्या नंतर त्यावरती मी पाणी टाकून घेते आणि मग नंतर त्यावर जसं आपण डोसा टाकून घेतो ना त्याच पद्धतीने हा डोस्याचं बॅटर आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. पाहू शकता किती छान पसरतं बॅटर, अजिबात पॅनला चिटकत वगैरे काहीच नाही. मस्त आपल्या डोस्यासारखे एकदम क्रिस्पी असे डोसे होतात. उपवासाला तेच ते साबुदाणा भगर खाऊन कंटाळा आले असेल तर एकदा या पद्धतीने भगरीचे डोसे नक्कीच बनवून पहा. मी यावरती तेल लावून घेते आणि हे खालच्या साईडने भाजलेलं आहे. आता याला मी पलटून घेते आणि दुसऱ्या साईडनेही छान असं भाजून घेणार आहे. पलटून घेते मी आता याला.
हे पहा, आणि खालच्या साईडनेही व्यवस्थित असं 4 ते 5 मिनटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खालच्या साईडने ही भाजलेला आहे आणि वरच्या साईडनेही एकदम क्रिस्पी होतात, टेस्ट खूप छान लागते. आणि उपवासामध्ये या पद्धतीने पोटभरीचा नाश्ता असेल तर सगळेच उपवास करतील. हे पाहू शकता किती मस्त दिसतोय हा डोसा आणि शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खायचा आहे. हे पहा, मस्त अशी शेंगदाण्याची चटणी आणि भगरीचे उपवासाचे डोसे आपले तयार आहेत. तुम्हीही घरी एकदा नक्कीच बनवून पहा आणि कमेंट करून सांगा की कसे झाले होते ते. आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटही करा. आपण पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you for watching.